मुंबईतील आर्थिक गुंतवणुकीवर अवघ्या 6 ते 7 दिवसांत घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या टोरेस कंपनीने आपला गाशा गुंडाळल्याने हजारो मुंबईकरांना डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे. या कंपनीने आर्थिक फसवणूक केल्याचे लक्षात आल्यानंतर टोरेस कंपनीच्या दादरसह मुंबई आणि नवी मुंबईतील कार्यालयांबाहेर मोठी गर्दी जमली होती. टोरेस कंपनीने जवळपास 3000 कोटींचा घोटाळा केल्याची माहिती समोर आली आहे. याप्रकरणी पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेन्का, तौफिक रियाझ उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसातोवा, व्हॅलेंटिना कुमार यांचा समावेश आहे. गेल्या काही महिन्यांपासून मुंबईत गुंतवणुकीवर घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या टोरेस कंपनीच्या बिझनेस मॉडेलची जोरदार चर्चा सुरू होती. टोरेस ही विदेशी कंपनी असून ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांच्या विक्रीचा व्यवसाय करते. गेल्या वर्षी या कंपनीने मुंबईत पहिले कार्यालय सुरू केले होते. त्यानंतर मुंबईत टोरेस कंपनीच्या कार्यालयांची चेन तयार झाली होती. अवघ्या 6 ते 7 दिवसामध्ये गुंतवणुकीवर झटपट परतावा मिळत असल्यामुळे अनेकांनी टोरेस कंपनीत लाखो रुपये गुंतवले होते. मात्र आता या सगळ्यांवर पश्चाताप करण्याची वेळ आली आहे.